आज कंधार येथे बंजारा समाजाला एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी उपविभागीय कार्यालय याच्यावर मोर्चा काढण्यात आला. गेल्या 15 दिवसापासून राज्यातल्या अनेक तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावरती बंजारा समाजाचा आक्रोश मोर्चा चालू आहे. आमची मागणी आहे की 1952 पासून गेली 70 वर्ष आम्ही आरक्षणासाठी लढाई लढतोय. आम्ही काय आज पहिल्यांदा हैदराबादचं गॅजेट आलं आणि म्हणून बंजारा समाजाने एसटीचं आरक्षण मिळावं अशी मागणी करत नाही. 1952ला पहिलं बंजारा समाजाचं अधिवेशन दिग्रसात झालं. काका कालेलकरांचा आयोग असेल, टिळक आयोग असेल, या देशामध्ये जेवढे आयोग होते त्या सगळ्यांच्या शिफारशी हा बंजारा समाज मूळ आदिवासी आहे आणि अशाच प्रकारची शिफारशी केलेल्या आहेत. पण गेली 70 वर्षात या देशाचे पंतप्रधान इंदिरा गांधी असेल, गृहमंत्री बुटासिंग असेल, तर आता मोदीजीपर्यंत या सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आमच्या मूळ आदिवासी या समाजाला आरक्षण मिळावं. परंतु या संदर्भामध्ये मी आणखी एक क्लिअरिफिकेशन करू इच्छितो की आता काही आदिवासी बांधव, आदिवासींचे लोकप्रतिनिधी विनाकारण बंजारा समाजावर आक्रोश करतायत. माझं त्यांना विनंती राहणार आहे की आपण लोकप्रतिनिधी आहात, आपण त्या समाजाचे घटक आहात, आम्हाला तुमच्या आदिवासीच्या ताटातलं काही नको आहे आणि म्हणून आदिवासी बांधवांनी बंजारा समाजावर आगपकड करून घेऊ नये. अन्यथा की तुम्हाला जशा पद्धतीने तुम्ही उत्तर देताल त्याच पद्धतीने उत्तर देण्यात येईल, एवढं लक्षात ठेवावं, एवढंच हे सांगतो.
गॅझेटनुसारच म्हणून नाही किंवा मराठा बांधवांना आरक्षण मिळालं म्हणून नाही. आमची मागणी 1966 पासून, 67 पासून आहे. 3 वेळा संसदेत यावर विचारविनिमय झालेला आहे. महाराष्ट्राकडून इकडून प्रस्ताव सुद्धा जाण्यात आलेले आहेत. आम्ही अनुसूचित जमातीमध्ये जाण्यासाठी जे काही कंडिशन्स आहेत, त्याच्या ज्या काही परीक्षा आहेत, त्या सर्व 5 अटी पूर्ण करतो. हा समाज ग्रामीण भागात, वनात, जंगलात राहतो. त्यांची राहणीमान, त्यांचं खाणं पिणं, त्यांचे सण त्योहार या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. त्यांचे नृत्य संस्कार, त्यांचे सणवार या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत. आणि म्हणूनच त्या आणि दुसरी गोष्ट, ज्या वेळेसपासून 1871 पासून या जमातीला क्रिमिनल कॅटेगरीमध्ये इन्क्लूड करण्यात आलं, त्यानंतर या समाजाची अधोगती सुरुवात झाली आणि आज घडीला हा समाज 60 ते 70% समाज ऊस तोड याच्यावर उपजीविका करतो, बांधकाम कारागिरावर उपजीविका करतो. आणि या ह्याच्यातून या स्तर त्यांना वाढवण्यासाठी एकमेव मार्ग म्हणजे त्यांचं जे काही हक्काचं आरक्षण आहे शेड्यूल ट्राईबमध्ये असायला पाहिजे, ते शेड्यूल ट्राईबचं आरक्षण देण्यात यावं. मी याद्वारे असेही सांगतो, माझे सख्खे भाऊजी हैदराबादला कलेक्टर म्हणून होते, ते माझ्याच जातीचे, माझ्या ते असून त्यांना इथं तर STचं आरक्षण आहे.
कर्नाटकमध्ये SC मधून आरक्षण आहे आणि महाराष्ट्रामध्ये आम्हाला DNT या कॅटेगरीमध्ये टाकलेलं आहे. हे वन नेशन वन रिझर्वेशन या फॉर्म्युल्यामध्ये बसवण्यात यावं, ही आमची मागणी आहे. आणि राहिला प्रश्न की सामाजिकदृष्ट्या सुद्धा आमच्या जातीवर, जमातीवर ज्या काही अत्याचार होत आहेत, याला प्रोटेक्शन होण्यासाठी सुद्धा शेड्यूल ट्राईबमध्ये म्हणजे अनुसूचित जमातीमध्ये जाणं आवश्यक आहे. हे अशा आमच्या मागण्या आहेत.
आजकाल देवीदास भाऊ की जे 70 वर्षाचे आंदोलन तम का कोनी किदे, पदरेम का कोनी पडे, तो अनेक वेळेस आंदोलन हे भिया रस्ता प ये पद्धतीती कोनी उतरे केन आपणेन न्याय मळेन छे। रस्ता प उतरन जे कोई सरकार हेणो, वो सरकारेन जागो करे सारू तमार हमार वज्रमुठ आपणेन एक रकाडणो लागेवाळो छ। पण का आपण आंदोलनेर शेवटेर, रक्तेर शेवटेर थेंब रे लगू आपण हे समाजेन न्याय मळे सारू आपण सोबत रेवाळ छा आणि समाजे सोबत छा करन केताणी हात ऊपर करन एक बार गजर करो। सेवालाल महाराज की जय। सेवालाल महाराज की जय। आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं।
एकच मिशन, एकच मिशन,
ST आरक्षण। ST आरक्षण।
धन्यवाद भाईयो।
उपस्थित रेणो। मोंडा मैदान कंधार। जय सेवालाल बोलो, कंधार चालो। जय सेवालाल बोलो, कंधार चालो।
सेवालाल महाराज की।
असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? सेवालाल महाराज।
समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण। समाजाला असं कसं देत नाही? सेवालाल महाराज बात करेगा। जो बंजारों की बात करेगा।
अरे 21वीं सदी हमारी है।
आमच्या हक्काचं।
ज्या दिवशी या ठिकाणी मराठा बांधवाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी GR काढलं, त्याचबरोबर या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर लागू करा आणि कुणबी समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, अशी या ठिकाणी एक परिपत्र महाराष्ट्र सरकारने या ठिकाणी काढलेलं आहे. मित्रांनो, आम्हाला हे सांगायचं आहे सरकारला, आदरणीय मायबाप सरकार, ज्या पद्धतीनं आमच्या गरजवंत मराठा समाजाला तुम्ही ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी भूमिका घेतली आणि त्यांना आरक्षण देण्याचं आरक्षण काढलं, त्याच हैदराबाद गॅजेटियरमध्ये बंजारा समाज हा 1909 पासून 1948 पर्यंत त्या ठिकाणचं जे काही हैदराबादचं संस्थान आहे, त्यामध्ये बंजारा समाज हा अनुसूचित जातीमध्ये असल्याची नोंद आहे.